नमस्कार, मी मनीषा. तर मी तुम्हाला आज माझी पिठाची गिरणी कशी आहे ते दाखवणार आहे आणि त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर ही माझी पिठाची गिरणी आहे. तर त्या गिरणीबरोबरच हे कवरसुद्धा आलेलं आहे. हे थोडं जुनं झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं ते खराब झालेलं आहे. वरती त्याला डाग पडलेले आहेत, ते धुतले तरी जात नाही. मला काही नवीन मिळालं नाही, त्याच्यामुळं मी हेच कवर ठेवलं आहे. अजून ते फाटलेलं नाही, चांगलं आहे, त्याच्यामुळं मी तेच वापरते आहे. आणि गिरणी खराब होऊ नये म्हणून मी तेच वापरणार आहे दुसऱ्या मिळेपर्यंत. तर ही माझी शालिमारची गिरणी आहे आणि ह्याचा कलरसुद्धा खूप छान आहे आणि याच्यावर ISI मार्कसुद्धा केलेले आहे, त्यामुळे ही पिठाची गिरणी छान आहे. आणि त्याला असं धरण्यासाठी असं हँडल दिलेलं आहे, तर आपल्याला त्या हँडलमुळे उघडलाव करायला सोपं जातं. आणि ह्याचा आकारही खूप लहान आहे, जास्त काही मोठी नाही आहे ती. पाठीमागच्या बाजूला त्याच्या असे गोल केलेला आहे आणि त्याला असे छिद्र छिद्र आहेत, होल पाडलेले आहेत. गिरणी गरम होऊ नये म्हणून त्याच्यासाठी हे केलेलं आहे. हा वरचा भाग आहे, त्याच्यानंतर हा खालचा भाग आहे. तर याला अशी कडी केलेली आहे, तर हा खालचा भाग उघडतो. तर तो उघडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ही पिन ठेवलेली आहे. म्हणजे आपण आपल्याला गिरणी बंद ठेवायची तेव्हा आपण ह्याचं अशी घडी घालून आपण ह्याच्यामध्ये ते ठेवू शकतो. त्याच्यानंतर मी चाळण्यासुद्धा ह्याच्यातच ठेवलेल्या आहे. तर याच्याबरोबर 6 चाळण्या येतात. तर या 4 चाळण्या मी ह्याच्यात ठेवल्यात आणि 2 मी आत्ता बाहेर काढल्या आहेत, कारण मला दळण दळायचं आहे म्हणून मी त्या बाहेर काढून घेतल्या. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक रवा, जाड रवा, त्याच्यानंतर गव्हाचा भरडा, गव्हाचा रवा, असं जाड बारीक आपण याच्या चाळणीने करू शकतो. मी एक दोनदा केलेलं आहे, परंतु आता मी काही करत नाही. ते बाहेर सर्व मिळतं, त्याच्यामुळे मी रवा काही घरी करत नाही. आणि आता परत या चारी मी त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. त्याच्यात ठेवलं नंतर हे आपण हे झाकण लावून घ्यायचं आहे. आता मला गिरणी चालू करायची, त्याच्यामुळं मी ती वायर अशी बाहेर काढून घेतली आणि तिथं खाच आहे, त्या खाचेमध्ये ती व्यवस्थित आपण घालून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण ती पिन लावायची आहे. तर आता हे खाचेमध्ये व्यवस्थित बसले. आता ते खाचेमध्ये बसल्यानंतर आपण ते व्यवस्थित बसून परत आपण ते झाकण लावून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित ते लावून घ्यायचे आणि ती पिनसुद्धा अगदी व्यवस्थित लागते. अशी पाठीमागची बाजू त्याची अशा पद्धतीने दिसते.
आणि त्याला दोन्ही बाजूनीसुद्धा होल आहेत आणि त्याला व्हीलसुद्धा आहेत. त्याला अशी व्यवस्थित चाकं असल्यामुळे आपल्याला ही गिरणी कुठेही घेऊन जाता येते, कुठेही आपण लावू शकतो. तर अशा दोन्ही बाजूनीसुद्धा त्याला अशा पद्धतीने होल दिलेले आहेत. गिरणी गरम होऊ नये म्हणून व्यवस्थित असे त्याला होल आहे. या बाजूनी पण आहे, त्या बाजूनी पण आहे. आता आपण त्याचे आतील बाजू बघू. तर ही आतली बाजू आहे, तर ह्याच्यामध्ये आपण गहू टाकतो. आपण ह्याच्यात आता गहू टाकून घेऊ. तर मी ह्याच्यात गहू टाकले आणि असे पसरून घेतले. 4 किलो गहू ह्याच्यामध्ये बसतात, परंतु आपण ह्याच्यात 3.5 किलोच टाकायचे, अर्धा किलो कमी टाकायचे. का ते पुढं सांगते मी तुम्हाला. अशा पद्धतीने थोडं रिकामंच ठेवायचं आहे. रिकामं करून पसरवून घ्यायचं. पसरवलं नाही तरीही चालतं, परंतु आपल्या लक्षात येतं किती गहू त्याच्यात, त्याच्यामुळं मी ते पसरून घेतले. ही गिरणी खूप छान आहे आणि पीठही याचं खूप छान येतं. तर या झाकणावरच सर्व माहिती दिलेली आहे. तर आपण याला गहू दळताना कोणती चाळणी लावायची, ज्वारी दळताना कोणती चाळणी लावायची, त्या चाळणीवर सर्व नंबर दिलेले आहेत. तर नंबरसही त्याच्यावर सर्व माहिती दिलेली आहे वरच्या झाकणावरच आतल्या बाजूनी. त्याच्यामुळं आपल्याला लक्षात ठेवायची काही गरज नाही, इथं सर्व लिहिलेलं आहे. आपण त्या पद्धतीने करू शकतो. पावसाळ्यामध्ये आपण गव्हासाठी कोणती चाळणी वापरायची, अशा पद्धतीने सर्व आहे. आता हे मी लावून घेतले झाकण. आता मी आतली बाजू दाखवते. तर झाकणालाच इथं कडी दिलेली आहे, ती अगोदर कडी काढायची आणि त्याच्यानंतर आपण हे हँडलला धरून हे असं झाकण उघडून घ्यायचे. आतली बाजू तुम्हाला मी दाखवते. तर आतून अशा पद्धतीने आहे. तर वरती आपल्याला गहू दळण्यासाठी वरचा भाग आहे आणि खाली दळलेलं पीठ आपण खाली हा डबा आहे तो आपण लावणार आहोत. तर मी आता चाळण्या काढलेल्या इथं ठेवल्यात आणि आता हे वरच्या भागात आपण कडी दिलेली आहे, तर ती अशी कडी काढून घ्यायची आपण. अशा पद्धतीने हे गोल फिरून आपले गहू दळले जातात. त्याच्याबरोबर असा ब्रशही येतो, तर तो आपण अशा पद्धतीने दळण झाल्यावर आपण ते साफ करू शकतो. गिरणी साफ करायला काही अवघड नाही, 5 मिनिटांमध्ये होते. तर मी आता गहू दळणार आहे म्हणून मी ही बारीक चाळणी टाकून घेणार आहे.
तर ती एक इथं खास दिलेली आहे वरच्या भागामध्ये दळण्याच्या ह्याच्यात, तर आपण ते बघून टाकायचा, नंबरही बघायचा आणि अशी प्लेट अगदी सहज त्याच्यामध्ये बसते. त्याच्यानंतर याला झाकण लावायचं आणि त्याची कडी लावून घ्यायची. कडी आठवणीने लावायची. कडी जर लावली नाही तर पीठ आपलं बाहेर येतं, गहू बाहेर येतात. आता ह्याला लावण्यासाठी अशा गोल अशी रिंग दिलेली आहे, त्याला कपडा लावलेला आहे. हा डबा आहे त्याचा, तर आपल्याला हाच डबा लावावा लागतो, दुसरा लावता येत नाही. आता या चारही कड्या आपण गोल आहेत त्या बसवून घेणार आहोत. तर त्या कड्या अगदी व्यवस्थित अगोदरच बसून घ्यायच्या, अशा चारही बाजूनी ते आपण बसून घेऊ. व्यवस्थित त्या खटक्या अशा बसतात. या गिरणीमुळे आपल्याला घरच्या घरी ताजे असं पीठ मिळतं. बाहेरच्या पिठामध्ये भेसळ असू शकते, त्याच्यामुळे आपण हे गहू घरी दळलेले अतिशय चांगले, म्हणून मी ही घरी घेतलेली आहे. तर आपण आता वरच्या भागाला इलेस्ट्रिक लावलेला आहे, तर ते थोडं हाताने व्यवस्थित करून घेऊन आपण ह्याच्या वरच्या चारही भागांना ते आपण लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते लागलंही जातं व्यवस्थित. अशा पद्धतीने चारही बाजू त्याच्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं लागल्यानंतर आपण ते इलेस्ट्रिक व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आणि तिथं चिटकवण्यासाठी आहे तर तिथं आपण हे व्यवस्थित पॅक चिटकून द्यायचं. व्यवस्थित चिटकलं नाही तर पीठ बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळे आपण काळजीपूर्वक हे लावून घ्यायचं. कडीसुद्धा लावायची आणि ते सुद्धा लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण झाकणही लावून घ्यायचं. मगाशी मी सांगायचं विसरले, तर हे बटन आहे तर हे आपण कमी जास्त करू शकतो. पीठ जाड किंवा बारीक करण्यासाठी हे बटन दिलं आहे, तर ते आपण बदलू शकतो. आता ह्याच्यावर मी एक कपडा टाकलेला आहे, तर बाजूने जे होल दिलेले आहेत त्याच्यातून थोडं जर आपल्याकडनं व्यवस्थित कडी वगैरे लागली गेली नाही तर पीठ बाहेर येऊ शकतं, म्हणून आपण त्याच्यावर असा कपडा टाकून घ्यायचा दळण करताना. आता ही कडी मी काढून घेतली आहे, दळण झालेलं आहे, तर आपण कडी काढून घेऊ आणि आता हे पीठ व्यवस्थित अशा पद्धतीने झटकून घ्यायचं आणि आता आपण डबा पण काढून घेऊ. तर डबा काढताना थोडा गरम असतो, जरा जपून काढायचा, थोडं 5-10 मिनटं थंड होऊ द्यायचं. आता ह्या कड्या आपण सगळ्या व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या, चारही कड्या आपण त्याच्या काढून घ्यायच्या.
या पिठाच्या गिरणीला आपल्याला लाईट बिलसुद्धा जास्त येत नाही. हे अशा पद्धतीने आपला जवळजवळ डबा भरलेला आहे. हे पीठ बाहेर आलं असतं म्हणून आपण ह्याच्यामध्ये 3.5 किलोच गहू टाकले. 4 किलो टाकले असते तर जास्त गहू, जास्त पीठ झालं असतं आणि ते दाटलं असतं, म्हणून कमी टाकून घ्यायचं. व्यवस्थित बारीक पीठ तयार झालं याचं.